हे प्रश्न आहे की कधी कधी संकट समोर उभा आहे आणि पुढे पण त्याची परिस्थिती काय आपल्या लक्षात आहे आणि अशा ह्याच्यामध्ये आपण स्थानवंदन करायला निघतो वगैरे आणि आपण म्हणतो देव सांभाळेल, देव सांभाळेल. तर इथे म्हणजे दोन तीन गोष्टी आहेत. हे जसं आपला ज्ञानस्तर वाढेल त्यावेळेला आपल्याला सगळ्या गोष्टी कळत असतात. जसं आता मी इकडे येताना आमच्याकडे पाऊस आहे, मग मी पहिले तर इंडिकेटर बघितलं गाड्यांचं की गाड्यांची परिस्थिती काय आहे, तर गाड्या वेळेवर आहेत, म्हणजे एवढा पाऊस नाही आहे की गाड्यांचं वेळापत्रक बिघडतं आहे. त्याच्यानंतर बातम्या बघितल्या, देवाचं साह्य होणार आहे, निश्चितच होणार आहे, परंतु त्याच्यामध्ये स्वामींनी सांगितलं श्रुत दृष्ट चुकवावे. म्हणजे यदा कदाचित सांगितलं की दोन दिवस पाऊस सांगितलेला आहे बरं का तिकडे, आपण म्हटलं काय नाही आता दोन दिवस नेमकी सुट्टी आलेली आहे आपण जाऊया, परंतु ते जे काही तुम्हाला सूचना मिळाली ना की दोन दिवस तिथे हे सांगितलेलं आहे, मोठा पाऊस सांगितलेला आहे, हा संकेत कोणी दिला तुम्हाला? कुठेतरी ईश्वराने तुमच्यापर्यंत ते पोहोचवलेलं आहे. तरी तुम्ही निघालात तरी चार लोक तुम्हाला म्हणतील की जाऊ नका बरं का, आता असं असं सांगितलेलं आहे. म्हणजे आपल्याला त्यावेळेला संकेत लक्षात घेता आले पाहिजे. अडथळा आणि संकेत या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. अडथळा पण तुम्हाला सांगतो जाऊ नका आणि संकेतही तुम्हाला सांगतो जाऊ नका, पण तुम्हाला तो अडथळा आहे की संकेत आहे हे लक्षात आलं पाहिजे. आणि ते लक्षात आलं, जसं आमच्या भालोदमधनंच एक गाडी निघाली, कशासाठी निघाली? पंगत करायलाच निघाली. त्यांनी ते सगळं भरीत वगैरे घेतलं गाडीमध्ये, पण आमच्या भालोदकर बाबा म्हटले की जाऊ नका, रात्रीचा प्रवास करू नका आणि आज निघू नका असं त्यांनी सांगितलं. आता दोन्ही गोष्टी आहेत, पाऊस नाही काय नाही, गाडीने जायचंय आणि ते तिथे द्यायचं आहे आश्रमामध्ये, बस झालं. आता ती संधी आहे सेवेची, परंतु अधिकरण सांगतायत की जाऊ नका, म्हणजे हा संकेत आहे. आता काय करायचं? जाणाऱ्या लोकांनी संकेत लक्षात घेतला नाही आणि गेले. सकाळी सहा वाजता फोन आला की गाडीचा ॲक्सिडेंट झालेला आहे. आता तुम्हा तुमचा जेव्हा ज्ञानस्तर वाढतो त्यावेळेला तुमच्या बरोबर लक्षात येतं की संकेत आहे की अडथळा आहे. अडथळा असेल तर तुम्ही तरी जाणारच, पण संकेत असेल तर तुम्ही बरोबर त्यावेळेला थांबणार. जसं भालोदचीच एक गाडी आमच्याकडे आलेली होती वांबोरीला, आणि तिथे त्यांनी दोन दिवस थांबून पंगत केली. म्हणजे भालोदच्या पंक्तीची विशेषता अशी, ते शिदा आटा सगळा घेऊन यायचे, सगळं स्वतः बनवायचं, स्वतः वाढायचं, भांडीकुंडी स्वतःच घासायची, साधूंना काही त्रास द्यायचा नाही. ही याला म्हणतात पंगत. त्यांनी ते पंगत केली आणि मग दुसऱ्या दिवशी ते निघाले सकाळी सकाळी. मामाजी त्यांना म्हटले की तुमची ते खानदेशची चटणी भाकरी आम्हाला खायची होती मार्गाला. ते म्हणाले पण आम्हाला आज जावं लागणार आहे. मामाजी म्हणाले की सगळं साहित्य आमचंच, पंगत आमचीच, फक्त तुम्ही बनवून द्या आम्हाला, मार्गाला चटणी भाकरी खायची आहे. पण त्यांनाही थांबणं शक्य नव्हतं आणि ते म्हटले की बाबा आम्हाला आज थांबताच येणार नाही, आम्हाला निघावंच लागेल आज. आणि ते निघाले. थोडं पुढे जाऊन गाडी बंद पडली आणि जवळजवळ संध्याकाळपर्यंत ते तिथेच होते एकाच ठिकाणी. त्यांना ते पण जाणकार लोक होते, त्यांना इतका पश्चाताप झाला की अधिकरणाचे शब्द आपण टाळला पाळला नाही, धड इकडे पण घरी नाही पोचलो तर मार्गा मार्गामध्ये पण नाही, म्हणजे तिकडे थांबलो असतो तर काहीतरी पंगत वगैरे अन्नदान झालं असतं, सेवा झाली असती. अर्थातच संकेत होता तो, तो संकेत आपल्याला लक्षात आला पाहिजे. आणि म्हणून त्या वेळेला प्रत्येक वेळेला तुमच्या ते लक्षात येणं गरजेचं आहे. आत्ता मी जर का सांगितलं की जायचं नाही, पण कधी कधी गेल्याने साह्य पण होतं. किंवा मी म्हटलं जायचं काय होत नाही, देवासाठी आपण चाललोय, पण पुढे गेल्यानंतर संकटही उद्भवू शकतं, सांगता येत नाही. म्हणून प्रत्येक वेळी आपल्याला ती गोष्ट, दोन्ही गोष्टी लक्षात आल्या पाहिजेत. जर का दोन चार लोक आपल्याला सांगतायत तर त्यावेळी आपल्या लक्षात आलं पाहिजे की आपण थांबलं पाहिजे, गेलं नाही पाहिजे. आणि श्रुत दृष्ट चुकवावे हा एक विषय आपला, की देवाने सांगितलंय तुम्ही श्रुत किंवा तुम्ही दृष्ट असेल. श्रुत म्हणजे ऐकलं तुम्ही कानाने, तुम्ही स्थानवंदन करायसाठी चाललेले आहात, जाळीच्या देऊन खाली चाललेले आहात पायऱ्याने सावळेद्वारला, आणि तिथे लोकांनी तुम्हाला सांगितलं तिकडे जाऊ नका बरं का, वाघ सोडलेला आहे. तुम्ही म्हटले काय नाही, वाघ उपदेशीच आहे. डोमे आपलं जाळीच्या देवालाच देवाने वाघाला हे केलेलं आहे, ते केलेलं आहे, वाघ ओळखीचा आहे आणि देवाचं नाव घेतलं की तो वाघ पळून जातो, असे विविध गोष्टी लोक सांगतात बरं का. तर मग तसं गेलो आपण आणि वाघ समोर आला तर आता किती देवाचं नाव घ्या, देव वाचवणार नाही, कारण की देवाने तुम्हाला आधीच संकेत दिलेला आहे. पण यदा कदाचित तुम्हाला माहितीच नाही आहे आणि तुम्ही गेलात आणि मग जर का मग अशा वेळेला ठिकाणी जाताना ते चौकशा केल्या पाहिजेत की इकडे या भागात काही तशी संभावना आहे का वाघा सापाची वगैरे. हे श्रुत दृष्ट तुम्हाला असलं पाहिजे. श्रुत असेल, दृष्ट असेल, बघितलं असेल तर मग तिकडे जायचं नाही, ते टाळायचं. आणि जर का माहिती नसेल तर ते देवाला प्रार्थना करा तुम्ही, तर देव तुम्हाला बरोबर माहिती करून देतील की असं असं याच्यामध्ये आहे म्हणून.
तर अशा पद्धतीने श्रुतदृष्ट जे पण काय आहे ते आपल्याला चुकवता आलं पाहिजे.